नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदयसाठी काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. अथ, इति, अधिक, उणे, कमी, अलीकडे, पलीकडे, आठवण, विस्मरण, आता, नंतर, आत, बाहेर, आनंद, दुःख, आला, गेला, आहे, नाही, आळशी, उद्योगी, ओबडधोबड, गुळगुळीत, इकडे, तिकडे, इथली, तिथली, उघडे, बंद, उच्च, नीच, उजेड, काळोख, उदासवाना, उल्लसित, उभे, आडवे, उमेद, मरगळ, उंच, बुटका, सखोल, ऊन, सावली, कर्कश, मंजूळ, कडक, नरम किंवा मऊ, काळा, पांढरा, किमान, कमाल, कृतज्ञ, कृतघ्न, गरम, थंड किंवा गार, ग्राहक, विक्रेता, गुरु, शिष्य, चढ, उतार, चांगले, वाईट, चूक, बरोबर, चोर, साव, छोटी, मोठी, जड, हलके, जन्म, मृत्यू, जवळची, लांबची, जगणे, जागणे, झोपणे, जास्त, कमी, जिवंत, मृत, डावा, उजवा, ताजी, कोमेजलेली किंवा शिळी, ताल, बेताल, तेजस्वी, निस्तेज, थोर, सान किंवा लहान, दयाळू, जुलमी, दाट, विरळ, दिन, रात्र, दिवस, रात्र, धडधाकट, लेचापेचा किंवा कमजोर, नफा, तोटा, नवे, जुने, निद्रा, जागृती, निर्मळ, मळकट, नेहमी, क्वचित, पक्की, कच्ची, परका, स्वकीय, पहिला, शेवटचा, प्रकाश, अंधार, प्रश्न, उत्तर, प्रामाणिकपणा, लबाडी, प्रेमळ, रागीट, प्रेम, द्वेष, पाप, पुण्य, पाहुणा, यजमान, पुढची, मागची, पुष्कळ, थोडे, पूर्व, पश्चिम, फायदा, तोटा, बहुमान, अपमान, बंधन, मुक्तता, बाल, वृद्ध, भडक, सौम्य, भरती, ओहोटी, महान, क्षुद्र किंवा लहान, माथा, पायथा, माय, बाप किंवा तात, मालक, नोकर, मैत्री, वैर, दुश्मनी, मोठा, लहान, येईल, जाईल, राग, लोभ, रूपवान, कुरूप, रेखीव, खडबडीत, लहानपणा, मोठेपणा, लांबी, रुंदी, शिखर, पायथा, श्रीमंत, गरीब, श्रेष्ठ, कनिष्ठ, स्वच्छ, घाणेरडा किंवा मलिन, स्वतंत्र, परतंत्र, स्वस्थ, बेचैन, स्वार्थ, परमार्थ, सार्थ व्यर्थ, साम्य भेद किंवा फरक, सुख दुःख, सुंदर कुरूप, सोपे कठीण, हसणे रडणे. काही नकारात्मक विरुद्धार्थी शब्द. आदर्श अनादर्श, आवडते नावडते, आवश्यक अनावश्यक, आज्ञा अवज्ञा, ओळख अनोळख, इष्ट अनिष्ट, कीर्ती अपकीर्ती, धर्म अधर्म, न्याय अन्याय, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, भान बेभान, भारतीय अभारतीय, मान अपमान, योग्य अयोग्य, लक्ष दुर्लक्ष, विचार अविचार. शक्य अशक्य, शांत अशांत, सजीव निर्जीव, समान असमान, सशक्त अशक्त, सहकार असहकार, स्पृश्य अस्पृश्य, स्वच्छ अस्वच्छ, स्वस्थ अस्वस्थ, स्वार्थी निस्वार्थी, साकार निराकार, साक्षर निरक्षर, सुकाळ दुष्काळ, सुगंध दुर्गंध, सुप्रसिद्ध कुप्रसिद्ध, सुंदर असुंदर, सोय गैरसोय, हवेसे नकोसे, होकार नकार. तर हे विरुद्धार्थी शब्द आवडल्यास लाईक करा.